चला, आता भाजी झाली आहे तयार. चला, आज आपण आळूच्या पानाची भाजी बनवूया. मस्त कवळे कवळे पानं आहेत, देंडे कापून घेतलेले आहेत. चला, पानं धुवून पण घेतली आणि पुसून पण घेतलेली आहे. आता मस्तपैकी भाजी बनवूया. चण्याचं पीठ घेतलं एक छोटी वाटी, जास्ती नाही पाहिजे. थोडंसं मीठ टाकलं, थोडासा लसूण टाकायचा आहे. लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. थोडीशी हळद टाकूया याच्यात, थोडासा हिंग, थोडीशी मिरची आहे बारीक चेचून घेतलेली आहे. आता थोडंसं पाणी टाकून आपण याला कालून घेऊया. हे बघा, पीठ कालून घेतलेलं आहे. आता आपण याला पातळ पातळ लावून घेऊया बेसन. याला एकदम पातळ लावायचं आहे, कारण का आपल्याला आळूवडी नाही बनवायची, भाजी बनवायची, म्हणून जास्त दाट नाही करायचं आहे. आता नुसतं बेसन बेसन लागेल खाण्यामध्ये. एक पान पुन्हा आथरते मी, लहान लहान आहे त्याच्यासाठी. मोठा असला काय तर एक पान बस झालं असतं, छोटे आहेत म्हणून मी दोन लावत आहे. आता याला असं हे बघा, याला पण लावलं, पण एकदम थोडं थोडं लावलेलं आहे. फक्त आपले पानं जे आहेत ते चिटकून जायला पाहिजे. आणि आता याचा का नाही आपल्याला रोळ बनवून घ्यायचा आहे. हे बघा, असं चौकोनी बनवायचं आहे, दाबून दाबून, गोल नाही बनवायचा. हे बघा, अशा एकाच पानाचा रोळ भरपूर होतो, पण हे छोटे आहेत म्हणून मी दोन घेतले. चला, मी आता बनवून घेते सगळे. हे बघा, 3 रोल झाले 5 पानामध्ये. चला, आता आपण याला फ्राय करून घेऊया. याला हलकं फ्राय करायचं आहे, जास्ती नाही. चला, आता काढून घ्यायचं आहे. हलकंच आपल्याला फ्राय करायचं, जास्ती नाही. आता हे दुसरं. चला, आता आपण भाजीसाठी वाटण करूया. एक मोठा टमाटा घेतला, लसूण थोडासा, अद्रकचा तुकडा एक, एक चमचा जिरं, अर्धा मिरचीचा तुकडा. चला, वडीत तळलेल्याच तेलामध्ये आपण भाजी बनवून घेऊया आता. चला, टाकूया हिंग. आता कांदा, चला, कांदा परतून झालेला आहे. आता मीठ टाकायचं आहे. आता धनिया पावडर, लाल तिखट, हळद. आता हे परतून घेऊया.
आता हे वाटण टाकून देऊया टमाट्याचं. चला, आता हे पण मस्त टमाट्याचं वाटण शिजून घेऊया. आता टाकूया गरम मसाला. चांगलं याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला हे ना कापून घ्यायचे, दोन दोन पीस करायचे आहेत. चला, आता मसाला छान परतून झालेला आहे. आता पाणी टाकू देऊया. थोडं मीठ कमी झालं आहे, थोडं टाकूया. आणि आता हे दोन दोन तुकडे करून घेतले त्याचे, हे टाकून देऊया. आता मस्तपैकी त्याच्या आतलं बेसन शिजेपर्यंत आपल्याला हे शिजून घ्यायचे आहे. चला, एकदा भाजी बघूया. हे बघा, झाली भाजी तयार. चला मंडळी, सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओ आवडला तर. चला, बाय बाय.